पसायदान ही संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटी लिहिलेली विश्वकल्याणाची प्रार्थना आहे. यात कोणत्याही जाती धर्माचा किंवा वयाचा भेद न करता सर्वव्यापी विचार मांडलेला आहे. यात जगातील सर्व जीवांना सुखी व आनंदी पाहण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. याच पसायदानाचे श्रवण आज आपण करूयात आणि भक्तिरंगी रंगूयात. पसायदान. आतां विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतया भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पीयूषांचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड ते तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनि तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येत म्हणे विश्वेश्वरावो हा होईल गान पसावो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला सुखिया झाला.